विदेशामध्ये प्रवास करण्यासाठी पासपोर्ट आणि व्हिसा असणे खूप आवश्यक असते. परंतु बहुतांश लोकांना पासपोर्ट आणि व्हिसामध्ये काय फरक असतो ते माहीत नसते. म्हणून आज आपण पासपोर्ट आणि व्हिसामध्ये नेमका काय फरक आहे ते जाणून घेणार आहोत. पासपोर्टला मराठीत पारपत्र म्हणतात. व्हिसाचा फुल फॉर्म आहे Visitors International Stay Admission. Visa हा शब्द मूळ लॅटिन शब्द चार्टा विजावरून आला आहे, ज्याचा अर्थ होतो पाहिलेला कागद. पासपोर्ट हा नागरिकांना आंतरराष्ट्रीय प्रवास करण्यासाठी सरकारद्वारे जारी केलेला एक दस्तावेज आहे, जो नागरिकांची ओळख आणि नागरिकत्व प्रमाणित करतो. तर व्हिसा हा दुसऱ्या देशात प्रवेश करण्यासाठी किंवा राहण्यासाठी किंवा तो देश सोडून बाहेर जाण्यासाठी त्या देशातील सरकारद्वारे जारी केलेले एक परवानगी दस्तावेज आहे. पासपोर्ट हा छत्तीस किंवा साठ पानी पुस्तकाच्या स्वरूपात असतो, तर व्हिसा हा पासपोर्टमधील शिक्का किंवा स्टिकरच्या स्वरूपात असतो. तसेच व्हिसा स्वतंत्र कागदपत्र किंवा डिजिटल स्वरूपातही असतो. परदेशात जाण्यासाठी पासपोर्ट हे ओळखपत्र व नागरिकत्वाचा पुरावा म्हणून दिले जाते, तर व्हिसा हे विशिष्ट हेतूने दिले जाते, जसे परदेशात फिरण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी, काम करण्यासाठी वगैरे. पासपोर्ट सामान्यतः दहा वर्षांसाठी वैध असतो, तर व्हिसा विशिष्ट कालावधीसाठी वैध असतो, जसे एक आठवडा, एक महिना, सहा महिने वगैरे. पासपोर्ट हा नागरिक ज्या देशाचा रहिवासी आहे त्या देशातील सरकारकडून दिला जातो, तर व्हिसा हा नागरिक ज्या देशात जाणार आहे त्या देशातील सरकारकडून दिला जातो. पासपोर्टमध्ये पासपोर्टधारकाचे नाव, जन्मठिकाण, जन्मतारीख, पत्ता, नागरिकत्व, फोटो, पासपोर्ट नंबर, स्वाक्षरी व इतर आवश्यक माहिती असते. तर व्हिसामध्ये व्हिसाधारकाचे नाव, व्हिसा नंबर, पासपोर्ट नंबर, व्हिसाचा प्रकार, नागरिकत्व, जन्मतारीख, पत्ता, व्हिसा जारी करणाऱ्या देशाचे नाव, व्हिसा जारी केल्याची तारीख, समाप्तीची तारीख व इतर आवश्यक माहिती असते. भारतामध्ये पासपोर्टचे मुख्य तीन प्रकार आहेत, जसे ऑर्डिनरी पासपोर्ट म्हणजे सामान्य पासपोर्ट, ऑफिशियल पासपोर्ट म्हणजे सरकारी पासपोर्ट आणि डिप्लोमॅटिक पासपोर्ट म्हणजे राजनयिक पासपोर्ट. व्हिसाचे खूप प्रकार आहेत. विविध देशानुसार व्हिसाचे अनेक प्रकार पडतात. त्यातील काही प्रकार म्हणजे immigrant visa, non immigrant visa, transit visa, business visa, work visa, employment visa, student visa, tourist visa, entry visa, exit visa, medical visa, diplomatic visa, research visa, on arrival visa, marriage visa, pilgrimage visa, journalist visa, working holiday visa इत्यादी. तर आता तुम्हाला समजलं असेल की पासपोर्ट आणि व्हिसामध्ये काय फरक आहे.